नमस्कार. मोजे म्हसोबवाडी येथे आदरणीय लोकप्रिय आमदार दत्तात्रय मामा भरणे यांच्या माध्यमातून गावात कोट्यवधी रुपयाची कामे झाली. गाव पूर्वी दुष्काळी होते, टँकर गावाला लागायचा. आदरणीय मामांनी जलजीवन मिशन व पूर्वीची राष्ट्रीय पेयजल योजना दोन्हीमधूनही पाणी योजना दिल्या. त्याच्यामुळे गावात आता पिण्याचं पाणी भरपूर प्रमाणात उपलब्ध होत आहे. त्याचबरोबर लाकडी लिंबोडी उपसा जलसिंचन योजना शेतकऱ्यांसाठी ती मार्गी लावल्याने हजारो हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. त्याचबरोबर म्हसोबवाडी शेटफळगडे रस्ता, म्हसोबवाडी लाकडी रस्ता हा देखील मामांनी दिलेला आहे. आजवर कधीही मोजे म्हसोबवाडी गावासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणावरती निधी मिळाला नव्हता, परंतु आदरणीय मामा आमदार झाल्यापासून गावात जवळपास 10 कोटी रुपयाचा निधी गावच्या विकास कामांसाठी, सार्वजनिक कामांसाठी मिळालेला आहे. त्याबद्दल आदरणीय मामांचे मोजे म्हसोबवाडी.